फायनली आपण आता या मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहोत. समोर बघू शकता हे मंदिर आहे आणि या मंदिरासाठी येण्यासाठी आपण खूप धडपड केली होती आणि शेवटी आपण इथं आलेलो आहेत. नमस्कार मंडळ, स्वागत आहे तुमचं आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो नवीन झालेलं राधाकृष्णाचं मंदिर बघायला. हे मंदिर बघू शकता, मंदिर कशा प्रकारे बांधलेलं आहे, मंदिराची रचना ही बघू शकता तुम्ही, कसं मंदिराचं काम केलेलं आहे. हे मंदिर आपल्याला नेवालीच्या आजूबाजूला बघायला भेटते. बघू शकता मंदिराचं समोरून कसं दिसतंय मंदिर. मलंग रोडला असलेल्या चिंचवली गावाच्या बाजूलाच हे मंदिर आहे. चिंचवली गावापासून थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला हे मंदिर पाहायला मिळतं. मंदिराच्या अगदी समोरच एक आपल्याला तुळशी वृंदावन दिसतो आणि त्या तुळशी वृंदावनला लागूनच आपल्याला छोटंसं एक बगीचा पाहायला पण मिळतो. इथं तुळशी वृंदावनच्या समोरच एक आपल्याला एक घंटा बांधलेली दिसते आणि ही घंटा आपल्याला जागेवर तिथं वाजवता येतात, तिला समोरून जाऊन एक दोरी खेचून वाजवावी लागते. बघू शकता तुम्ही समोरच्या खांबाला कशी बांधलेली आहे, तिथे आपल्याला वरती जावं लागते वाजवण्यासाठी. तिथनं आपण अशा प्रकारे घंटा वाजवू शकतो. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर बघू शकता मंदिर किती प्रकारे मोठे आहे ते, कसे मंदिरामध्ये काम केलेलं आहे, कसे खांब उभे केले आहेत, त्या खांबावरती कशा प्रकारे पेंटिंग्स पण केलेले आहेत मंदिरामध्ये. साईडून हा जिना देतो आपल्या वरती जाण्यासाठी जे आपल्याला मंदिरामध्ये काम तो. आणि या इथे आपल्याला माला ठेवलेल्या आहेत. कोणाला मंदिरामध्ये जप वगैरे करायचा असेल तर तो मी माला घेऊन जप करू शकतो मंदिरामध्ये. मंदिर एकदम शांत असतं, त्यामुळे इथे काही बसायला पण एकदम मस्त वाटतंय. पहिल्या माल्यावरला तुम्ही बघू शकता मंदिर कसं दिसतं. फर्स्ट फ्लोअरला आलो होतो आपण इथे. फर्स्ट फ्लोअर पब्लिक पण आता यायला सुरुवात झालेली आहे. मंदिर ओपन व्हायचा टाइम झालेला आहे. आणि बघू शकता कशा प्रकारे सगळे थ्री डी फेन्सिंग इथे मंदिरामध्ये केलेले आहेत. जेवढे मंदिरात चारही साईडून थ्री डी फेन्सिंग केलेले आहेत. ते पेंटिंग पूर्ण म्हणजे तुमचा महाभारत पेंटिंगच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो इथे.
खूप वेळ प्रतीक्षा करावी लागली आपल्याला दर्शन घेण्यासाठी, पण मनात जर श्रद्धा असेल ना तर किती पण वेळ लागो माणूस बरोबर थांबतो आणि दर्शन हे होतच होतं. त्यामुळे आमचं पण दर्शन चांगले झाले. तुम्ही पण एकदा इकडे येऊन बघू शकता, दर्शन घेऊ शकता. किती शांत वातावरण, मजा येते इकडे यायला पण. तुम्ही पण एकदा व्हिजिट करा इथे. बाजूला आपल्याला गोशाळा पण पाहायला मिळते. जर कोणाला गोमातेची सेवा करायची असेल तर येऊ शकता आपण. बघू शकता किती प्रकारे इथे गोमाता पाहायला मिळतात तुम्हाला. खूप संख्येने गोमाता आहे तिथे आणि त्यांची सेवा पण तशाच प्रकारे केली जाते इथे. जर तुम्हाला आपली आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलमध्ये जर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केला तर तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. बघू शकता तुम्ही हे मंदिर पण आपण कसं शूट करतो इथे. त्याच प्रकारे तुम्ही पण मंदिराला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला पण हे मंदिर पाहायला भेटेल. आणि एकदा आवश्यक या मंदिराला भेट द्याच, म्हणजे मंदिर पण तुम्हाला पाहायला भेटेल कसं मंदिर आहे ते. बाय बाय, भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये.